प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा गोंदिया यांच्या बेमुदत धरणे आंदोलन आहे, हे कशाबद्दल आहे याच्याबद्दल आपण या शिक्षक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया की या आंदोलन कशाबद्दल आहे.
मी संदीप तिडके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती गोंदिया. आजपासून जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आम्ही एल्गार पुकारलेला आहे. सातत्यानं आम्ही अनेक वर्षापासून जिल्हा प्रशासनाला निवेदन, चर्चा देऊनही जिल्हा प्रशासन हा शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात संवेदनशील नाही. आज घडीला जवळपास मागील 10 वर्षापासून जिल्हा परिषदच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे पदोन्नती देण्यात आलेली नाही आहे. 500च्या वरती पदोन्नतीचे पदं रिक्त आहेत. एवढंच नव्हे तर 5 ते 7 वर्षापासून चट्टोपाध्याय निवडसमितीचे 700 प्रकरण प्रलंबित आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष तयार झालेला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं या शिक्षकांचा अधिक अंत न पाहता सर्व प्रकारचे जे आम्ही मागण्या ते निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, त्या प्रत्येक मागणीची सोडवणूक करावी. आणि कुठंतरी आम्हालाही वाटतं की आम्ही विद्यार्थ्यांजवळ राहावं, परंतु आज घडीला शिक्षकांची प्रचंड प्रमाणात कमतरता आहे. जर हे 500 पदं यांनी पदोन्नतीने भरले असते तर नवीन 500 पद सहाय्यक शिक्षकाच्या रूपामध्ये आपल्या जिल्हा परिषदेला प्राप्त झाले असते. त्यामुळे एक प्रकारे या बहुजन विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचंच काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत आहे. सोबतच आंतरजिल्हा बदली आलेल्या शिक्षकांना वेतनवाढ संदर्भातील एक शासन आदेश निर्गमित झालेला आहे. त्यावर सुद्धा निवेदन देऊनही कुठल्याही प्रकारे कार्यवाही होत नाही. सरसकट एकस्तर संदर्भात आमची भूमिका ठाम आहे. आपला गोंदिया जिल्हा हा नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल हा जिल्हा आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन लागू आहे. परंतु जे न्यायालयामध्ये जातात त्यांना कुठेतरी एकस्तर मिळत आहे, परंतु जे न्यायालयात गेलत नाही म्हणजे ते आदिवासी भागामध्ये काम करत नाही का, ते नक्षलग्रस्त भागामध्ये काम करत नाही का? त्यामुळे सरसकट एकस्तरचा लाभ हे जिल्हा प्रशासनाने द्यावा. सोबतच मागील 21 जून रोजी ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून एक आदेश निर्गमित झाला आहे की ज्या ऑनलाईन बदल्या आहेत त्या ऑनलाईन बदल्या बंद करायच्या, परंतु ज्यांनी मागच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये ज्यांनी फॉर्म फिलअप केलेला आहे, ज्यांना संधी मिळाली नाही, त्यांचे बा आपण समुपदेशाद्वारे आपण त्यांना त्यांच्या विनंती अर्जानुसार त्यांची बदली करावी अशा पद्धतीचा तो आदेश आहे. आज जवळपास 200च्या वरती वैयक्तिक अर्ज जिल्हा प्रशासनाने केलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे शिक्षणाधिकारी महोदय त्याच्यावर कार्यवाही करत नाही. यासह आम्ही 15 मागण्याचे निवेदन माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांना दिलेले आहे. आज 16 दिवस झाले, परंतु त्यांनी आम्हाला 12 तारखेला म्हणजे काल आम्हाला तो अर्ज प्राप्त झाला की बा तुम्ही शिष्टमंडळासह चर्चेकरता या. खरोखर जर संवेदनशील असतं आमचे शिक्षणाधिकारी महोदय, तर त्यांनी आम्हाला 1 तारखेला निवेदन दिल्यानंतर 4-5 दिवसामध्ये त्यांची चर्चेकरता बोलवायला पाहिजे होता. म्हणजे एकंदरीत कुठेतरी बोळवण करायची आणि शिक्षकांच्या प्रश्न जसेच्या तसे ठेवायचे हा प्रकार जिल्हा परिषदमध्ये सुरू आहे. त्याला समूळ आम्हाला उच्चाटन करायचं आहे आणि जोपर्यंत शिक्षकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिक्षक बंधू या ठिकाणी उठणार नाही अशा पद्धतीचा निर्धार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केला आहे.
तर तुम्ही शिक्षक आहात, तर आता 22 तारखेला राम मंदिर आहे, तर त्या संदर्भात जो बंद आहे, शाळा बंद आहे, तर तुमच्या शिक्षक आहात तुम्ही, तर तुमचा अभिप्राय काय असेल त्याच्या संदर्भात?
शाळा बंद संदर्भात कुठल्याही प्रकारचा आदेश निर्गमित झालेला नाही आणि आमची शाळा या सुरूच राहणार आहे आणि तो आस्थेचा विषय आहे. प्रत्येकाने आणि या संविधानानं प्रत्येकांना धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकांना आपापल्या धर्मानुसार चालण्याचा, वागण्याचा आणि ती संस्कृती टिकवण्याचा अधिकार आहे.
सर, असं आहे, तुम्ही शिक्षक आहात, जिल्हा परिषद शाळा बंद करण्याच्या सरकार म्हणतो की कमी संख्या असली तर शाळा बंद करायची आणि धार्मिकतेला वाढवायचं, हा कुठपर्यंत म्हणजे संविधानिक अधिकाराचा मोडतोय का, असं माझं म्हणणं आहे.
शाळा बंद करण्यासंदर्भात की जेव्हा जेव्हा शासनाकडून आदेश निर्गमित झाले, तो 10 पटाच्या आतील शाळा बंद करण्याचा निर्णय असो किंवा आत्ताच काही महिन्या अगोदर 20 पटाच्या आतील सुद्धा शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. शाळा कॉर्पोरेट सेक्टरला देण्याचा निर्णय सुद्धा शासनाने घेतला होता. परंतु त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकत्रित आल्या, सर्व शिक्षक बांधव हे रस्त्यावर उतरले आणि बेमुदत आंदोलनाची सुद्धा हाक दिली. तुम्हाला माहीत असेल की 14 जानेवारी, 14 मार्च 2023 रोजी या महाराष्ट्रातील 18 लाख कर्मचारी रस्त्यावर उतरले होते. की जुनी पेन्शन हक्क, जुनी पेन्शनची मागणी असो किंवा यासह कॉर्पोरेट सेक्टरला शाळा देण्याचा प्रकार असो, त्याविरोधात प्रचंड एल्गार या आंदोलनकारी आमच्या कर्मचाऱ्यांनी पुकारला होता आणि शासनानं आपली भूमिका नरमती घेत कॉर्पोरेट सेक्टरला जो काही शाळा देण्याचा जो निर्णय होता तो मागे घेतलेला आहे.
धन्यवाद सर. त्याच्यामुळे, तुमच्या आंदोलनामुळे जे युवक आहेत, B.Ed केलेले, B.Ed केलेले, त्यांच्या खाजगीकरणामध्ये गेल्यानंतर भरपूर त्रास होणार आहे की तुमची जे लढाई आहे ती सार्थक असली पाहिजे. त्याच्यामध्ये आपले जी युवा पिढी आहे, ते ST OBCचे पोरं, ते पण नोकरीत लागले पाहिजेत, नाही का?
निश्चितच या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा बहुजन वर्गातील विद्यार्थी आहे. त्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही आग्रही आहोत. कारण की आम्ही सुद्धा बहुजनांची मुलं आहोत आणि आम्ही ज्या गावामध्ये राहिलो, बागडलो किंवा वाढलो, तर ते सुद्धा एक जिल्हा परिषदेची शाळा आहे. त्यामुळे या शाळेबद्दल आम्हाला अत्यंत संवेदना आहेत आणि आमचंही म्हणणं आहे की बा ह्या बहुजनांच्या ज्या शाळा आहेत ह्या टिकल्या पाहिजे, त्याच्यामध्ये शिक्षक भरती करून विद्यार्थ्यांना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी शासनानं एक कृती कार्यक्रम आखावा आणि तत्काळ शिक्षकांची भरती करावी आणि विद्यार्थ्यांना जो उपस्थिती भत्ता मागील 20 वर्षापासून जे एक भिकारचोट योजना शासनानं आणलेली आहे, 1 रुपया त्यांना उपस्थिती भत्ता दिला जातो आहे. कुठंतरी त्या विद्यार्थ्यांची अवहेलना करण्याचा प्रकार आहे, त्या बहुजन वर्गाचा अवहेलना करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या 1 रुपयावरून शासनानं तो भत्ता 25 रुपये करावा आणि ही सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. आणि आमची संघटना ही फक्त शिक्षकांचीच मागणी रेटून धरणारी संघटना नाही, तर विद्यार्थ्यांनी समाजाप्रती अतिशय संवेदनशीलपणे काम करणारी ही संघटना आहे.
धन्यवाद सर.